एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे, आता मुस्लिम भाऊही सुद्धा मराठा भावांच्या सोबतीला आलेले आहेत.
हे बघा, हे बिन मारायला तयार आहे समाज.
हो, एक विनंती आहे, सहकार्य करा. हो, कितीक मेले हो, हे टकले करून सुद्धा मुसलमानांनी टकले केले होत मराठा आरक्षणासाठी.
नाही, आमचे पण तुम्ही विनंती आहे का, तसं नाही जमणार.
हो, कितीक मेले हो. एक विनंती आहे का माननीय मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत, राहू आणि मनोज जरांगे साहेबांच्या सानिध्यात आम्ही हे करतोय.
भाई, अभी इधर अपन का कार्ड रहेगा, चलेगा ना तुमको?
नहीं नहीं, मेरे को मैं अटक करने के लिए आया ना तो बहुत और ला लेता.
हाँ बस. अरे अटैक तो दूर की बात है, बंदूक देख लो ना भाई, ऐसा क्या कर रहे हो?
या अटक करो, मार दो, मार दो, बस कोई बात नहीं सर.
वो गृह मंत्री का आदेश है, गृह मंत्री का आदेश है, ठोक दो जिसको देखेंगे, हम भी पीछे नहीं हटेंगे सर.
नाही नाही, आमचं हे बघा, आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही इकडं थोडंसं काय करायचं ते करा समजा, पण ते तिथं समृद्धीवर नका, ते वाहन फास्ट असतात
आम्ही काय करणार सर? आमचा समृद्धीचा आणि आमचा संबंध
अहो माय
एकदम,
नाही म्हणल्यावर आमचा काय संबंध आहे सर?
माऊली, इकडे या.
वाहन फास्ट असतात एकदम.
समृद्धीचा आणि आमचा काही संबंध नाही म्हणल्यावर आमचा जगूनच फायदा नाही ना.
अरे बोलायचं नाही. ये कोण आहे तुम्ही?
समृद्धी आमचा नाही म्हणता तुम्ही, मग कोणाचा आहे?
मराठा. ये कोणी धरून आणलेले लोक नाहीये, त्यांना पैसे देऊन आणलेले लोक नाही.